चला, पेट्रोल टॉपअप करून झालं, आता काळजी मिटली. आता आपण डायरेक्ट मालवणमध्येच पेट्रोल भरू. पावस फक्त सहा किलोमीटर राहिलंय. तीव्र उताराचा रस्ता आहे, तीव्र उतार. आणि आपण आता पावसला पोहोचलेलो आहोत. हे आहे पावस गाव. गाव तसं छोटंसंच आहे पावस, पण रत्नागिरीतलं एक सुप्रसिद्ध असं आहे परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद समाधी समाधी स्थळ आहे. हा, तर पावस हे एक प्रसिद्ध शहर आहे रत्नागिरीतलं, गाव म्हणू शकतो आपण. नदी चाललेली आहे मस्त. स्वामी स्वरूपानंद. सरळ विजयदुर्ग आहे सेवन्टी सिक्स शहात्तर. आता बघा इथे गणेश गुळे तीन किलोमीटर दाखवत आहे उजवीकडे. मागे जो बोर्ड होता त्याच्यावरती पाच किलोमीटर, म्हणजे नेमकं कुठलं समजायचं. चला गणेश गुळे आपण जाऊन येऊया गणेश गुळेला.
रस्ता बघा कसा आहे गणेश गुळ्याचा घाट रस्ता, एकदम तीव्र उतार आहे आणि छोटासाच रस्ता आहे. रत्नागिरी जिल्ह्याची किंवा रत्नागिरी शहराची एक्सक्लुसिव्ह सिरीज बनवावी लागणार आहे, कारण रत्नागिरीमध्ये सुद्धा बरेचसे स्पॉट्स आहेत जे डिटेलमध्ये आपण एक्सप्लोअर करू शकतो. सुंदर आमराई आहे बघा आणि हा आहे बीचकडे जाण्याचा मार्ग. इकडे या पूर्ण आमराई आणि या साईडला पूर्ण माडाची बन. वाडी सुंदर आहे, सागर किनारा. आवाज आहे का? आवाज आहे का? आणखी एक लाईट येते, आवाज आहे का?
कोकणातल्या बीचचं हेच वैशिष्ट्य आहे. कशाला जायला पाहिजे गोव्याला आणि त्या घाण बीचवरती गोव्याच्या. हे बघा, कागदाचा एक कपटा सुद्धा दिसत नाहीये. पूर्ण बीचवर कोणीच नाहीये, निर्मनुष्य बीच. आणि किती स्वच्छ बीच आहे बघा. ही आहे गणेशगुळ्याची लाडवाडी आणि ग्रामपंचायत. एक जुनं घर आहे ते, अतिशय सुंदर दिसतंय, वाडी आहे. हे बघा, हे एक घर जुनं आहे. हे होतं गणेशगुळे. इथून आपल्याला पुढे जायचं आहे. गणेशगुळेला पण कनकादित्य मंदिर होतं. तर इकडे पूर्णगड आहे सहा किलोमीटरवर, पण पूर्णगडावरती जायला आपल्याला आता वेळ नाही आहे. आपल्याला हे सगळे जे एक्सक्लुसिव्ह स्पॉट्स आहेत ना, त्यांची सिरीज बनवायची आहे, डेफिनेटली बनवायची आहे. एकतर दापोली तालुक्यातली बरेचसे पर्यटन स्थळ आहेत आणि रत्नागिरीमध्ये दापोलीची वेगळी वेगळी सिरीज होईल, रत्नागिरीची वेगळी सिरीज होईल, कारण अशा सगळ्या स्पॉट्सला ना वेळ द्यावा लागतो. आणि आता आपण कसं on the way, on the go, on the go जेवढं काय मिळेल तेवढं आपण प्रयत्न करतोय दाखवायला. तीव्र उताराचा रस्ता आहे आणि पूर्णगड आता जवळ आलेला आहे. इथेच एक डावीकडे एक रस्ता जातो, मी तुम्हाला दाखवतो. हा जो खाली रस्ता गेला ना तो पूर्णगडाकडे गेला. खाली दोन किलोमीटरवरती पूर्णगड आहे. आणखी एक सुंदर ब्रिज.
कशेळी इकडून पाच किलोमीटरवरच राहिलेलं आहे. मध्ये ती देऊळ आहे की मस्जिद आहे काहीच कळत नाहीये, पाण्याच्या मधोमध आहे. कशेळी ऍक्च्युली तेरा किलोमीटर आहे. मागे तिकडे तीन किलोमीटर दिसत होते, एक गायब झालेला आहे. श्री गणेश होमस्टे आहे इकडे आतमध्ये. गेल्या वेळेस मी ट्राय केलं होतं पण आतमध्ये जायलाच मिळालं नव्हतं. रात्रीचे तेव्हा आठ वाजले होते, त्यामुळे कदाचित अवेलेबल नसेल. कशेळी इकडून दोन किलोमीटर अंतरावर राहिलेलं आहे. तर कशेळीच्या बीचवर आपण जाणार नाही आहोत, कारण कशेळीच्या बीचचा मी व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केला आहे. धूत पापेश्वर चौतीस, राजापूर चौतीस, कुडकेश्वर पंच्याहत्तर. हा कशेळीचा फाटा आहे. इथून आतमध्ये तिकडे कशेळीला जो बीच आहे, कनकादित्य मंदिर आहे, तिकडे जाता येतं. वाजलेले आहेत अडीच. आपण थोडा ब्रेकफास्ट उशिरा केला, म्हणजे अकराच्या दरम्यान केला, त्यामुळे तशी भूक लागलेली नाही. पण आता आपल्याला एक लंच ब्रेक कुठेतरी घ्यावा लागेल, कारण आपल्या गाडीचं पोट भरलं पण आपलं पोट अजून भरलेलं नाहीये. आपलं पोट भरलं नाही तरी चालेल, आपण ऍडजस्ट करू शकतो, पण गाडीचं पोट भरलं नाही तर ती ऍडजस्ट नाही करू शकणार, ती जागची हलणारच नाही. कसला हेअरपिन टर्न आहे आणि तीव्र उतार आहे.
अरे बापरे, येस. हे ऍक्च्युली कशेळी गाव आहे आणि हा जो रस्ता तिकडे गेला ना तो कनकादित्य मंदिराकडे जातो. हा सुद्धा धारतळे दहा, राजापूर तीस, कौलखरखाना. आपण थेट आता राजापूरला जाऊया, तीस किलोमीटरच आहे आणि तिकडेच लंच ब्रेक घेऊ. तीस किलोमीटर आपण अर्ध्या पाऊण तासात, बहुतेक पाऊण तास लागेल आपल्याला बहुतेक. आणि ही विजयदुर्ग डेपोची एस टी. आपण आलो आहोत आडिवरे गावाजवळ. पण तीव्र उतार आहे. हे आहे महाकालीचं देवस्थान आडिवरे. महाकालीचं हे मंदिर तसं सुप्रसिद्ध आहे. जय महाकाली. लांबूनच दर्शन घेतलं आपण. हा पिंपळ बघा कसा मस्त अर्जुना दिसतोय. वरचा रस्ता गेला तळी, तळी गावाजवळ. एक पोस्ट आली आहे आंबोळगड पंधरा किलोमीटर, राजापूर सरळ एकवीस किलोमीटर, नाटे आठ किलोमीटर. राईटला जायचं आहे. हम्म? मुंबई. हा जाणार आता मालवणला चाललोय.
हा होता धारतळे चेकपोस्ट आणि आपल्याला मालवण, विजयदुर्ग, देवगड इकडे आहे राईटला. चेकपोस्ट वरती थोडंसं सिक्युरिटी टाईट आहे इलेक्शन असल्यामुळे. आपण पोहोचलो आहोत नाटेला आणि आपल्याला लेफ्टला जायचंय. आणखी एक ब्रिज येणार आहे आपल्याकडे. टाटा, पूर्ण पलटणच आहे, एकत्र चाललेत. ही संपूर्ण खाडी आहे आणि हा एरिया आहे गयाळवाडी. तो बघा ब्रिज दिसतोय आणि धाऊलवल्ली जाऊन येऊया आपण तिकडे. जसं मिऱ्या बंदर होतं अगदी त्याच धर्तीवरती हे बंदर आहे. इथे पण हे बघा, हे बर्फ घेऊन चाललेत मासे मारलेले ठेवायला. आपल्याला त्या ब्रिजवरून जायचं समोरच्या. आणि बघता बघता तीन वाजलेत. आणखी एक ब्रिज. तर या हॉटेलमध्ये आपला लंच ब्रेक झालेला आहे.